अजमेरा मासुळकर कॉलनीमध्ये नुकतीच हृदयद्रावक घटना घडली आहे. आदित्य गजानन ओगले या सात वर्षीय मुलाचा अपहरण करून वीस कोटी खंडणीची मागणी करून खून करण्यात आलाय. आरोपी मंथन किरण भोसले आणि अनिकेत श्रीकृष्ण समुद्रे या दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. आज शनिवारी पिंपरी कोर्टात आणले असता ही काळीमा फासणारी घटना असल्याने पिंपरी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट थोपटे आणि पदाधिकाऱ्यांनी सगळ्या वकिलांना आवाहन केले असता कोणीही या आरोपींचे वकीलपत्र घेतले नाही. त्यामुळे आरोपींना जास्तीत जास्त सजा होण्यास मदत होईल असे ॲडव्होकेट अतिश लांडगे यांनी सांगितलंय.
पिंपरी पोलीस स्टेशन अंतर्गत नऊ तारखेला एक गुन्हा घडला होता. आदित्य गजानन ओगले या सात वर्षाच्या मुलाला किडनॅप केलं होतं, नंतर त्याचा खून करण्यात आला. सदरच्या प्रकरणामध्ये मंथन किरण भोसले व अनिकेत श्रीकृष्ण समुद्रे असे दोन आरोपी अटक करण्यात आलेले होते. सदर घटना हे पिंपरी चिंचवड शहराला काळिंबा फासणारी घटना होती. या घटनेनंतर पिंपरी चिंचवड बार असोसिएशनचे अध्यक्ष व त्यांच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी बार असोसिएशन सर्व वकिलांना आवाहन केलं होतं, सदर प्रकरणाचं वकीलपत्र कोणी घेऊ नका असं आवाहन बार असोसिएशनने केलं होतं. सदर बार असोसिएशनच्या विनंतीला मान देऊन आज रोजी आज त्या दोन्ही आरोपींना कोर्टात आणलं असता कोणत्याही वकिलांनी त्या आरोपींचं वकीलपत्र स्वीकारलं नाही, अन्यथा वकिलांनी वकीलपत्र स्वीकारायला नकार दिला. वकिलांनी वकीलपत्र स्वीकारायला नकार दिल्यामुळं त्या दोन्ही गुन्हेगारांना पंधरा तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मेहरबान न्यायालयाने दिलेली आहे. अशा घटना पिंपरी चिंचवडमध्ये ज्यावेळेस होतात त्यावेळेस सर्व समाज माध्यमांनी किंवा समाजाच्या सर्व प्राथमिक घटकांनी समोर येऊन अशा गोष्टींचा प्रखरपणे विरोध करणं गरजेचं आहे. सदरचा या प्रकरणाचा त्या लहान मुलाचा काही दोष नसताना त्यांच्या वैयक्तिक कारणामुळे त्याचा अपहरण व खून करण्यात आला. सदर प्रकरणाचा मी पिंपरी चिंचवड बार असोसिएशनतर्फे एक सभासद म्हणून निषेध करतो.
जी काही घटना झाली ती खरंच म्हणजे निषेधार्थ आहे आणि आम्ही पूर्ण पिंपरी चिंचवड बार असोसिएशनकडून तसंच आमचे सगळे सिनियर ज्युनियर वकिलांकडून या गोष्टीचा निषेध केलेला आहे आणि सर्व वकिलांना सांगण्यात आलं आहे की कुणीही या आरोपींचं आरोपपत्र न घेता यांना कठोरात कठोर कशी शिक्षा करता येईल याच्यावर आम्ही लक्ष देऊन त्याप्रमाणे पुढील कारवाई करणार आहोत.